श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. अतिशय शुभ व पवित्र मानला गेलेला व्रतवैकल्यांचा असा श्रावण महिना सध्या सुरू आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला एक गोष्ट करायची आहे. श्रावण महिना संपण्याअगोदर आपल्याला दीपदान जे आहे तर ते करायचे आहे. हे दीपदान कसे करावे, कुठे करावे, दिवा कोणत्या धातूचा घ्यावा, त्यामध्ये तेल घालावे की तूप घालावे, वातीची दिशा कोणत्या दिशेला करावी, तर याची संपूर्ण माहिती सविस्तरपणे आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. महर्षी वशिष्ठ म्हणतात की श्रावण महिन्यामध्ये जर आपण दीपदान केले तर शिवलोक प्राप्ती होते आणि जर चातुर्मासामध्ये दीपदान केले तर मोक्ष प्राप्ती होते. आणि आपल्याला माहीत आहे की चातुर्मास जो आहे तर तो आषाढी एकादशीपासून सुरू होतो, म्हणजे श्रावण महिना जो आहे तर तो चातुर्मासामध्ये येत असतो. म्हणूनच या श्रावण महिन्यामध्ये दीपदान केल्यामुळे आपल्याला शिवलोक प्राप्ती तर होतेच, परंतु त्यासोबतच आपल्याला मोक्षसुद्धा प्राप्त होत असतो. दिवा जो आहे तर त्याला आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्व आहे. दिवा लावणे हे अत्यंत शुभ मानले जाते. दिवा लावल्यामुळे आपल्या घरातील नकारात्मक शक्ती दूर होते, तसेच माता लक्ष्मीसुद्धा आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते असे वास्तुशास्त्र सांगते. आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजामध्ये सुद्धा दिवा लावत असतो, देवघरात दिवा लावतो, तुळशी मातेजवळ दिवा लावतो, परंतु श्रावण महिन्यामध्ये आपल्याला काही ठिकाणी आवर्जून दीपदान करायचं आहे. कुटुंबात येणाऱ्या संकटापासून सुटका मिळण्यासाठी, तसेच आपल्या आयुष्यात जे काही प्रॉब्लेम आहेत, समस्या आहेत, आर्थिक समस्या असतील, पैशाची कमतरता भासत असेल तर आपण हे दीपदान जे आहे तर ते करू शकतो. ऋग्वेदानुसार दिव्यामध्ये देवांचा वास असतो. कोणतीही पूजा करण्यापूर्वी सुद्धा आपण दिवा लावत असतो आणि त्या अग्नीच्या साक्षीनेच कोणतीही पूजा, धार्मिक विधी करत असतो. शास्त्रानुसार देवांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर दिवा लावला पाहिजे असे सुद्धा सांगितले जाते. तसेच वास्तुशास्त्रानुसार संध्याकाळी मुख्य दरवाजामध्ये दिवा लावणे हे सुद्धा अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये होत असते आणि माता लक्ष्मीचा आपल्यावरती आशीर्वाद राहतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये बरकत येते आणि म्हणून आपण हा दिवा जो आहे तर तो लावत असतो. आता राहूचा दोष असेल किंवा काही अशुभ प्रभाव असतील तर ते दूर होण्यासाठी सुद्धा आपण दिवा लावत असतो. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही प्रॉब्लेम असतात, समस्या असतात आणि यातून तालून सुलाखून निघण्यासाठी चांगली कर्मे जी आहेत तर ती आपण करायची असतात आणि यापैकीच एक म्हणजे दीपदान आहे. म्हणजेच काय तर आपल्याला दिवे प्रज्वलित करायचे आहेत. या दीपदानामुळे नवग्रहाच्या समस्या असतील, धनाच्या समस्या असतील तर त्या समस्या नष्ट होतात, पितरांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात. तसेच आपल्या घरातील दुःख असेल, दुर्भाग्य असेल, दारिद्र्य असेल तर ते सुद्धा नष्ट होत असते. म्हणूनच आपल्याला हे दीपदान करायचं आहे. व्यापार व्यवसायामध्ये वाढ व्हावी असे वाटत असेल, नोकरीमध्ये प्रमोशनसाठी किंवा धनप्राप्ती, तर अशा इच्छेसाठी आपण दीपदान करू शकतो. आता हे दीपदान आपल्याला कुठं करायचं आहे तर सर्वात पहिले म्हणजे आपल्याला शिवमंदिरामध्ये दीपदान करायचं आहे. आता आपण व्हिडिओमध्ये ज्या ज्या ठिकाणी दीपदान करायचं ते पाहणार आहोत, तर त्यापैकी एका ठिकाणी तुम्ही नक्कीच हा श्रावण संपण्याअगोदर दीपदान करू शकता. दिवा लावणे वेगळं आणि दीपदान हे वेगळं, म्हणजे त्यातच प्रकार आहे, परंतु जेव्हा आपण दीपदान करतो तर तेव्हा आपल्याला म्हणजे तो दिवा जो आहे तर तो दान करायचा असतो. आता बघा, शिवमंदिरामध्ये आपल्याला दीपदान कसं करायचं आहे तर तुम्ही श्रावणातील कोणत्याही दिवशी किंवा श्रावणी सोमवारी आपल्याला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. जाताना आपल्याला धातूचा एक दिवा घेऊन जायचा आहे. दिवा हा नवीनच असावा. तुम्ही पितळेचा दिवा घ्या, तांब्याचा दिवा घ्या किंवा अगदी तुम्ही मातीचा दिवा घेऊ शकता. किंवा तुम्हाला जर हे सुद्धा शक्य नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्ही कणकेचा दिवा जो आहे तर तो घरी जरी बनवला तरी सुद्धा चालेल. आणि आपल्याला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. या दिव्यामध्ये आपल्याला घालायचं आहे ते म्हणजे तूप. शक्यतो तुपाचा वापर करायचा आहे. आता जर तुमच्याकडे तूप नसेलच तर मग काय करायचं आहे तर तुम्हाला तेलाचा वापर करायचा आहे. यानंतर थोडेसे तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत आणि आपल्याला शिवमंदिरामध्ये हा दिवा लावायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही शिवमंदिरामध्ये 1 किंवा 5, 7, 9, 11 किंवा अगदी 108 दिवेसुद्धा प्रज्वलित करू शकता. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्या दिव्यांची पूजा करायची आहे. म्हणजे दिवा प्रज्वलित करायचा, दिव्याला हळदी कुंकू, अक्षता आणि फुल अर्पण करायचं, दिव्याला नमस्कार करायचा. आपली जी काही इच्छा आहे, समस्या आहे तर ती आपल्याला महादेवांना सांगायची आहे आणि ती समस्या दूर व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे. तर असं आपण शिवमंदिरामध्ये दीपदान जे आहे तर ते करू शकतो. त्याप्रमाणेच आपण दुसरं दीपदान करू शकतो ते म्हणजे बेलाच्या झाडाखाली. बेलाचं झाड जे आहे आपल्याला माहीत आहे, बेलपत्र हे शिवांना अतिशय प्रिय आहे. आपल्याला काय करायचं आहे, एक दिवा घ्यायचा आहे, यामध्ये आपल्याला गाईचं शुद्ध तूप घालायचं आहे आणि यानंतर आपल्याला एक अखंड तांदूळ घ्यायचा आहे, एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, बेलाच्या झाडाखाली जायचं आहे. उत्तर दिशेला तोंड करून आपल्याला काय करायचं आहे तर बेलाला जल अर्पण करायचं आहे आणि यानंतर आपल्याला हा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्याखाली सुद्धा आपल्याला थोडेसे तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या, त्यावरती हा दिवा ठेवायचा आणि आपण जो एक तांदूळ घेतलेला आहे तर तो आपल्याला या दिव्यामध्ये टाकायचा आहे आणि आपली जी समस्या आहे तर ती बोलून ती समस्या दूर व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे. आणि 108 वेळेला आपल्याला ओम नमः शिवाय तर हा मंत्र जो आहे तर तो बेलाच्या झाडाखाली बसून आपल्याला म्हणायचा आहे. तर अशा प्रकारे बेलाच्या झाडाखाली सुद्धा आपण दीपदान जे आहे तर ते करू शकतो. आता वातीची दिशा कोणत्या दिशेला करायची आहे तर ही वातीची जी दिशा आहे तर ती आपल्याला उत्तर दिशेला करायची आहे. चुकूनही वातीची दिशा दक्षिण दिशेला करायची नाही.
यानंतर आहे ते म्हणजे आपण कोणत्या ठिकाणी दीपदान करू शकतो, तर तुम्ही लक्ष्मी मातेच्या मंदिरामध्ये दिवा लावू शकता. तुपाचा दिवा हा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपल्याला लक्ष्मी मंदिरामध्ये सुद्धा तुपाचा दिवा लावायचा आहे. फक्त लक्षात घ्या की हा दिवा आपल्याला त्याच ठिकाणी तसाच सोडून यायचा आहे, घरी परत आणायचा नाही. तुम्ही जर धातूचा दिवा वापरणार असाल तर दिवा तुम्हाला नवीनच घ्यायचा आहे किंवा मग तुम्ही कणकेचा दिवा बनवू शकता. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, श्रावण महिन्यातील जो शनिवार असणार आहे तर या दिवशी पिंपळ वृक्षाखाली दिवा आपण लावू शकतो. आता यासाठी काय करायचं आहे तर आपल्याला गाईचं दूध घ्यायचं आहे. दूध हे तापवलेलं नसावं, कच्चे असावं. तसेच हे दूध आपल्याला तांब्याच्या भांड्यामध्ये चुकूनही घ्यायचं नाही. मातीच्या, पितळेच्या, स्टीलच्या, चांदीच्या भांड्यात तुम्ही हे दूध घेऊ शकता आणि पिंपळ वृक्षाजवळ जायचं आहे. यासोबत आपल्याला दुर्वासुद्धा थोड्याशा घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर पिंपळ वृक्षाजवळ जाऊन दुर्वा आणि दूध पिंपळ वृक्षाला अर्पण करायचे आहे आणि पिंपळेश्वराचं आपल्याला स्मरण करून श्री शिवाय नमस्तुभ्यम तर हा मंत्र जो आहे तर तो 108 वेळेला आपल्याला म्हणायचा आहे. आणि हे सर्व करण्या अगोदर आपल्याला पिंपळ वृक्षाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. पिंपळ वृक्षाखाली आपल्याला आवर्जून कणकेचा आणि त्यामध्ये मोहरीचंच तेल वापरायचं आहे. तुमच्याकडे जर मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही तिळाचं तेल वापरू शकता आणि तेही नसेल तर तुम्ही जे काही तेल वापरणार आहात तर त्यामध्ये आपल्याला 5 ते 7 मोहरीचे किंवा काळ्या तिळाचे दाणे टाकायचे आहेत किंवा काळे उडीद जरी टाकले तरीसुद्धा चालतील. यामुळे काय होतं, आपली अडलेली कामे जी आहेत तर ती मार्गी लागतात. आपल्याला पितृदोष जर असेल तर तो सुद्धा नष्ट होत असतो. याप्रमाणेच केळीच्या झाडाखाली सुद्धा आपण दीपदान करू शकतो. तुळशी मातेजवळ आपण दीपदान करू शकतो. आता आपण तुळशीजवळ जेव्हा दिवा लावतो तर तेव्हा आपल्याला तुपाचाच दिवा लावायचा आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, हा दिवा लावायचा आहे. त्या दिव्याखाली तुम्ही तांदळाचं स्वस्तिक तयार करू शकता, त्यावरती हा दिवा ठेवू शकता आणि दिव्याची पूजा करायची आहे. या दिव्यामध्ये आपल्याला आवर्जून 2 फूल असलेल्या लवंगा टाकायच्या आहेत. लक्ष्मी प्राप्तीसाठी हा अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे. यामुळे माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि वास्तुदोष दूर होतात, नजरदोष दूर होतात, माता लक्ष्मीची कृपा आपल्याला प्राप्त होते. तर अशा प्रकारे तुळशीजवळ सुद्धा तुम्ही दिवा जो आहे तर तो लावू शकता, म्हणजे दीपदान करू शकता. त्याप्रमाणेच आपण तुमच्या देवघरामध्ये सुद्धा दिवा लावतो, आपल्या मुख्य दरवाजात दिवा लावत असतो. तर अशा प्रकारे शिवमंदिरामध्ये आपण दीपदान करू शकतो, लक्ष्मी मातेच्या मंदिरात करू शकतो, तसंच पिंपळ वृक्षाखाली, केळीच्या झाडाखाली किंवा तुम्ही शमीच्या झाडाखाली सुद्धा करू शकता. बेलाच्या झाडाखाली तुम्ही आवर्जून दीपदान करू शकता.